नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. लोकांमध्ये फेक नेगेटिव्ह पसरवतात, तो नेगेटिव्ह आम्ही पुसू शकलो नाही. संविधान खतरे में, संविधान बचाव अशा सगळ्या खोट्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवल्या आणि लोकांनी त्याला बळी पडून एक गट्टा मतदान महाविकास आघाडीच्या उमेदवारांना केलं, त्याच्यामुळे त्यांचा विजय झाला असेल. मात्र ही टेम्पररी गोष्ट आहे, ही परमनंट अरेंजमेंट नाही. इतर लोकांची दिशाभूल करून लोकांचे मतदान मिळवले असा आरोप खासदार श्रीकांत शिंदे यांनी कल्याणमधील आचार्य अत्रे रंगमंदिरात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे खासदार श्रीकांत शिंदे, खासदार सुनील तटकरे यांच्या सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला सुनील तटकरे यांनी कारणास्तव येऊ शकले नाही. यावेळी राष्ट्रवादी, भाजप व शिवसेना कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी बोलताना खासदार शिंदे यांनी लोकांची दिशाभूल एकदा करू शकतात, वारंवार दिशाभूल होत नसते. येणाऱ्या विधानसभेला महायुतीचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील आणि पुन्हा महायुती सरकार महाराष्ट्रात येईल असा विश्वास व्यक्त केला. वरळी मतदारसंघात चाळीस हजारपेक्षा जास्त लोकांनी त्यांची जागा दाखवून दिली. वरळी मतदारसंघात चाळीस हजारपेक्षा जास्त मताधिक्य मिळेल असं त्यांना वाटत होतं, मात्र लोकांनी त्यांची जागा दाखवून दिली. वरळी मतदारसंघात फक्त सहा हजार मताधिक्य आलं. त्यांना वाटत होतं मराठी माणूस त्यांच्यासोबत आहे, मात्र मराठी माणूस खऱ्या शिवसेनेच्या धनुष्यबाणाला बाळासाहेबांच्या बाजूने उभा होता आणि त्यांनी मतपेटीतून दाखवून दिलं. म्हणून एकोणीस टक्के जे मतदान शिवसेनेला होत होतं त्यातील साडे चौदा टक्के मतदान हे खऱ्या शिवसेनेला धनुष्यबाणाला मिळालं, असा टोला खासदार श्रीकांत शिंदे यांनी आदित्य ठाकरे यांना लगावला. सुषमा अंधारे यांनी शिवसेना शिंदे गटातून पदवीधर मतदारसंघात पैसे वाटप केल्याचा आरोप केला होता. याबाबत बोलताना श्रीकांत शिंदे यांनी त्यांच्याच लोकांनी कुठे कुठे पैसे वाटण्याचे काम चालू आहे असा पलटवार केला. आदित्य ठाकरे वरळीत उभे राहतात की घाबरून दुसऱ्या मतदारसंघात शोधतात हे पाहावं लागेल, श्रीकांत शिंदे यांचा आदित्य ठाकरेंवर पलटवार. वरळीत कमल फुलणार नाही असं वक्तव्य आदित्य ठाकरे यांनी केलं होतं. त्याबाबत बोलताना श्रीकांत शिंदे यांनी पुढच्या वेळेस आदित्य ठाकरे वरळीत उभे राहतात की नाही तोच एक मोठा प्रश्न आहे की घाबरून दुसऱ्या मतदारसंघात शोधतात हे पाहावं लागणार असल्याचा टोला आदित्य ठाकरे यांना लावला.
आज अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे कल्याण लोकसभेमध्ये तिसऱ्यांदा महायुतीचा उमेदवार म्हणून मी निवडून आलो. त्याबद्दल अ, राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष आप्पा शिंदे असतील, उपप्रदेश अध्यक्ष प्रमोदजी हिंदूराव असतील, यांच्या सगळ्यांच्या पुढाकाराने आणि सगळेच महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते आणि हा सत्काराचा कार्यक्रम जो आहे तो इथे आयोजित केला होता. मी त्यांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि हा सत्कार जो आहे फक्त डॉक्टर श्रीकांत शिंदेचा नाही, हा सत्कार जो आहे हा प्रत्येक महायुतीच्या कार्यकर्त्याचा आहे आणि हा सत्कार जो आहे प्रत्येक हा मतदाराचा आहे, ज्या मतदारांनी जो आहे हा विश्वास तिसऱ्यांदा जो आहे हा माझ्यावरती, महायुतीच्या उमेदवारावरती दाखवला आणि पुन्हा तिसऱ्यांदा मोठ्या मताधिक्याने जे आहे ते निवडून आणलं.
सर, काय सांगाल, अ, पाहिलं गेलं तर सिंपत्ती मिळेल अशी आशा होती, मात्र यावेळेस चित्र आहे, काय सांगाल की एक विशिष्ट अ, गोष्टीला संविधान जाईल अशा प्रकारच्या लोकांमध्ये भावना
लोकांमध्ये फेक नरेटिव्ह पसरवून आणि ते फ फेक नरेटिव्ह जे आहे ते आम्ही पुसू शकलो नाही. लोकांना जे आहे हे खोटं बोला पण रेटून बोला, जोरजोरात खोटं बोललं रोज तर लोकांना ते खरं वाटायला लागतं. अशीच परिस्थिती जी आहे ही काही विशिष्ट समाजाला घेऊन, काही जातींना घेऊन जे आहे हे त्यांनी केलं. संविधान खतरे में है, संविधान जे आहे बचाव, या सगळ्या खोट्या गोष्टी ज्या आहे लोकांपर्यंत पसरवल्या, लोकांपर्यंत घेऊन गेल्या आणि लोकांनी त्याला बळी पडून जे आहे हे मतदान जे आहे, इकट्ठा मतदान जे आहे हे महाविकास आघाडीच्या उमेदवारांना केलं आणि त्याच्यामुळे जो आहे तो त्यांचा विजय जो आहे हा झाला असेल. पण ही टेम्पररी गोष्ट आहे, हा परमनंट अरेंजमेंट नाही. इथे लोकांची दिशाभूल जी आहे ही करून तुम्ही मतदान मिळवलेलं आहे. लोकांची दिशाभूल जी आहे ते एकदा करू शकतो, वारंवार जे आहे लोकांची दिशाभूल जी आहे तिथे होत नसते. आणि येणाऱ्या विधानसभेला जे आहे हे महायुतीचे जास्तीत जास्त उमेदवार जे आहे निवडून येतील आणि पुन्हा महायुतीचं सरकार जे आहे महाराष्ट्रामध्ये येईल.
वरळीमध्ये पण पाहिलं गेलं तर मोठ्या प्रमाणात त्यांना जे मत हवं होतं तेवढं मिळालं नाही असं सांगितलं जातं.
वरळीमध्ये तर त्यांना अपेक्षा होतं की चाळीस हजारापेक्षा जास्त मताधिक्य मिळेल, पण लोकांनी त्यांनी त्यांची जागा जी आहे ती दाखवून दिली.
आणि
तिथे फक्त सहा हजार मताधिक्यावरती ते आले आणि मला वाटतं त्यांना जे वाटत होतं की मराठी माणूस जो आहे तो आमच्या त्यांच्याबरोबर आहे, पण मराठी माणूस जो आहे तो खऱ्या अर्थाने जो आहे शिवसेनेच्या बाजूने, धनुष्यबाणाच्या बाजूने जो आहे हा बाळासाहेबांच्या शिवसेनेच्या बाजूने उभा राहिला आणि त्यांनी ते जे आहे मतपेटीतून जे आहे दाखवून दिलं. आणि म्हणूनच एकोणीस टक्के जो वोट शेअर आहे, जे मतदान शिवसेनेला पडायचं त्याच्यातून साडे चौदा टक्के जे आहे मतदान जे आहे खऱ्या शिवसेनेला, धनुष्यबाणाला इथे पडलेलं आहे.
अ, आपण जर बघितलं तर सुषमा अंधारे यांनी आरोप केला आहे की अ, शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत पैसे वाटप केले, काय सांगाल?
त्यांच्या लोकांनी केले असतील, त्यांच्याच लोकांनी जे आहे मत कुठे कुठे जे आहे पैसे वाटण्याचं काम जे आहे ते चालू आहे त्यांचं. मला वाटतं ते त्यांच्या लोकांना जर सांगितलं जे आता उभे आहेत कुठल्या कुठल्या मतदारसंघामध्ये तर ते बरं होईल.
हा.
The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.